नमस्कार मित्रांनो, गुजरात दर्शनमध्ये मागील व्हिडिओत आपण पाहिलं का गिरनारची यात्रा करून जुनागडवरून आपण सोमनाथला कशा रीतीने पोहोचू शकतो, सोमनाथ बस स्टँडवरून मंदिरापर्यंत कशा रीतीने पोहोचू शकतो, मंदिराचं दर्शन झाल्यानंतर ओशन व्ह्यूमध्ये फिरून आपण कशा प्रकारे सोमनाथ मंदिर ट्रस्टमध्ये तिथल्या लंगर सेवेचा आनंद घेऊ शकतो आणि सोमनाथ ट्रस्टतर्फेच चालणारी ही बस सेवा ज्यात 58 रुपयामध्ये आपण संपूर्ण सोमनाथचं दर्शन कशा रीतीने घेऊ शकतो हे सर्व आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण सोमनाथवरून द्वारकेला जी रात्रीची ट्रेन चालते वेरावलवरून ओखाला, त्याने आपण जाणार आहे द्वारकेला आणि मग आजच्या व्हिडिओत आपण संपूर्ण करणार आहोत द्वारका दर्शन.
फायनली 8 वाजून 10 मिनिटांनी आपण आपल्या बॅग्स घेतलेल्या आहे. आता तर अन्नक्षेत्रामध्ये आपण जेवण करून आता आपला प्रवास वळवला येतो द्वारकेकडे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Jagdiesh Gaikwad. आपण करत आहोत द्वारका, सोमनाथ, गिरनार, गुजरातची यात्रा. गिरनारच्या यात्रेनंतर आपण आलो होतो ते सोमनाथ मंदिरामध्ये आणि आता सोमनाथवरूनच रात्रीची ट्रेन जाते ती द्वारकेला. रात्री 11 वाजता निघती वेरावलवरून आणि सकाळी 7 वाजता पोहोचती ती द्वारकेला. तर 30 रुपयात आपण वेरावलच्या स्टेशनपर्यंत जाऊ शकतो आणि मग वेरावलवरून रात्रीच्या 11ची ट्रेन घेऊन आपण द्वारकेला इथून जाऊ शकतो. तुम्ही तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने आला तर चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार जाऊ शकतात. पण सोलो आला, फॅमिलीसहित आला तर रात्री 11ची ट्रेन आहे, त्याचं बुकिंग करा आणि मग जा द्वारकेकडे. तर ह्या व्हिडिओत संपूर्ण तुम्हाला मी द्वारका दर्शन दाखवण्याचा प्रयत्न करील. त्यासाठी आधी जाऊया आपण आता ट्रेन पकडण्यासाठी वेरावल स्टेशनला. सकाळी ज्या रेल्वे स्टेशनवर आपण येणार होतो त्या रेल्वे स्टेशनवर आपण आत्ताशी पोहोचलो 8:30 वाजता 1 ऑगस्टला. 1 ऑगस्टला आपण सकाळी येणार होतो, परंतु आपली ट्रेन मात्र मिस झाली, त्याच्यामुळं आपण आत्ता पोहोचलो. आणि आता इथली पुढची प्रोसिजर काय, तर रात्रीच्या 11च्या ट्रेनचं तिकीट काढायचं आणि वाट बघायची ट्रेनची. वाट काय कशाला बघायची, इथूनच ट्रेन निघाल. तर बघूया आता ट्रेनचं तिकीट पाहू आपण काय आणि काय. अशा प्रकारचं स्टेशन आहे, काम चालू आहे इथं. वेरावलवरून द्वारकेचं जे तिकीट पडलं आपल्याला ते 140 रुपये तिकीट पडलेले आहे आणि तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर 350 रुपये पडतं. आणि ही ट्रेन उभी आहे आपली प्लॅटफॉर्म क्रमांक 1वरच येणार आहे. ही उभी आहे वेरावल गांधीनगर कॅपिटल. आपल्याला पण गांधीनगर कॅपिटललाच जायचं आहे, पण आपला प्रवास हा उद्या चालू होणार आहे रात्री.
गांधीनगर कॅपिटलवरून आपण कुठं जाणार आहे ते मी त्याच व्हिडिओत सांगेल. फार मोठी जर्नी आहे, फार मोठी यात्रा आहे ती महादेवाचीच, ती तुम्हाला त्याच व्हिडिओत सांगतो. वेरावलचं जंक्शन पाहताय तुम्ही, हे छोटंसं आहे परंतु महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला जी सोमनाथची यात्रा करायची असती ती ह्या वेरावलमुळेच आपल्याला शक्य होतं. आपलं पुण्यावरून गाडी येते, मुंबईवरून गाडी येते, अनेक ठिकाणावरून ह्या वेरावलला गाड्या येतात आणि त्याच्यामुळेच आपण सोमनाथची यात्रा करू शकतो. तर आता सोमनाथवरूनच द्वारकेची यात्रा आपण करणार आहे. तर मग पाहूया आपला प्रवास कसा राहतो आणि संपूर्ण जर्नी मी तुम्हाला दाखवून द्वारकामध्ये तुम्ही कसं फिरू शकतात, काय पाहू शकतात, हे संपूर्ण मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा आणि शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तरच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर जाऊया आता वेटिंग रूममध्ये आणि आपल्या ट्रेनची वाट बघूया. तर ही मुंबई सेंट्रल ओखा सोमनाथ 19251 अप म्हणजे द्वारकेकडे जाणारी. आणि हा जनरलचा डब्बा 140 रुपयाचं तिकीट काढून मला वाटलं जागा होती का नाही, पण मस्त मोकळी ट्रेन मिळाली. आणि जिथून ट्रेन सुरुवात होती ना तिथला फायदा एक तो असतो का आपल्याला जागा आपली मिळून जाते. त्याच्यामुळं मी देखील माझी जागा फायनल केली, बॅग इथं ठेवलेली आणि आता इथंच आपला बेड आथरू आणि सकाळी पोचू आपण आता द्वारकेला 7 वाजता. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट आणि भेटू आता सकाळी डायरेक्ट आपण द्वारकामध्ये. रात्री ट्रेनचा प्रवास दाखवण्यामध्ये काय अर्थ नाही, त्याच्यामुळं रात्रीचा काहीच आता दाखवायचं मग. तर भेटू सकाळी द्वारकामध्ये. जय श्रीकृष्ण. रात्री 11 वाजता सुरू झालेला आपला प्रवास सकाळी 7:30ला पोहोचला आहे भाटियाला. आता 7 वाजून 58 मिनिटांनी आपण पोहोचू आपल्या प्रभू श्रीकृष्णांची नगरी द्वारका येथे. आणि मग आपण संपूर्ण द्वारकाधीश मंदिर, गोमती मातेचं स्नान आणि आपलं अजून एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन होईल, नागेश्वर ज्योतिर्लिंग, रुक्मिणी मातेचं मंदिर आणि शेवटी आपला प्रवास संपेल तो बेट द्वारकेला. आणि मग आपला ओखापासून एक नवीन प्रवास सुरू होईल. तो आता लवकरच पोहोचू आपण द्वारकेला.
तर काही असं दृश्य पाहताय तुम्ही द्वारका रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं. हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर आता आलेलो आहे मी आणि बरोबर ट्रेन एकदम राईट टाईम आली 8 वाजता. आपली वेरावलवरून जी रात्री 11 वाजता निघते आणि बरोबर सकाळी 7:50ला येते ती द्वारकेला. आता द्वारकेपासून आपल्याला जायचं आहे आधी गोमती घाट आणि गोमती घाटावरून जायचं आहे आपल्याला द्वारकाधीश मंदिर. ऑटो शेअरिंगची जात असेल तर शेअरिंगच्या ऑटोनी जाऊ. जवळपास मंदिराचं अंतर इथून 2 किलोमीटरचं आहे, तर 20 रुपये सवारीने आपला आता प्रवास सुरू झाला आहे तो मंदिराकरता. द्वारका रेल्वे स्टेशनपासून 20 रुपयाची ऑटो करून आपण पोचतो ह्या चौकात. जवळपास 2 किलोमीटरचं अंतर पार करून आपल्याला रिक्षावाला इथं सोडतो आणि मग इथून आता द्वारकाधीश मंदिराकडे आपण जातो. आणि हे बघा मंदिराचा कळस देखील आपल्याला दिसतोय. तर आधी आपण सर्वात आधी गोमती घाटात जाऊ, स्नान करू, बॅग बघू कुठे ठेवायची क्लॉक रूममध्ये आणि मग आपण जाऊ आपल्या मंदिरात दर्शन करण्यासाठी. पुढं चालत आल्यानंतर आपण येतो इथं, हा मेन चौक आहे इथला. इथून मंदिर दर्शनाला सुरुवात होते. हे निशुल्क सामान घर आहे. आपण आपला मोबाईल, कॅमेरा, बॅग्स, चप्पल वगैरे सर्व इथं ठेवू शकतो आपण. परंतु आता असं आहे का मंदिर आता बंद झालेले आहे. आता वाजलेले 8:15 आणि आता मंदिर उघडेल 9 वाजता. आपण आपली मोठी बॅग वगैरे देखील ठेवू शकतो. तर आणि असं आहे निशुल्क सामान घरचं, जेव्हा मंदिर बंद होईल तेव्हा हे सामान घर पण बंद होतं. त्याच्यामुळं आता मी देखील जेव्हा उघडेल मंदिर तेव्हाच आता इथंच सामान ठेवेल. तोपर्यंत आपण गोमती घाटापर्यंत जाऊन गोमती घाटाचं दर्शन घेऊ आणि मग आंघोळ वगैरे पूर्ण फ्रेश झाल्यानंतर आपण आपली बॅग क्लॉकरूममध्ये जमा करू आणि मग आपण द्वारका संपूर्ण कवर करू. आणि ही दुकानं देखील तुम्ही पाहता इथं सजलेली, द्वारकाधीश मंदिरच्या आजूबाजूचाच हा परिसर. आणि आपण आता जिथं उभं होतो ज्या चौकात, तिथंच नागेश्वर, बेट द्वारका अशा शेअरिंगच्या गाड्या देखील जातात. तर तुम्हाला नागेश्वरला जायचं असेल द्वारकाचं दर्शन घेऊन तर तुम्ही तिथून ते देखील जाऊ शकतात. आता जे नाश्त्याचं मार्केट आपण पाहिलं तिथून जसजसं खाली येतो ना तसतसं थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला हा घाट दिसतो. हाच आहे गोमती घाट आणि इथंच हे पवित्र स्नान करून मग आपण द्वारकाधीश मंदिराचं दर्शन करायला जातो.
तर झालंय आपलं गोमती नदीतलं पवित्र स्नान आणि माझ्या मागं तुम्ही पाहत असाल द्वारकाधीश मंदिर. आता पुढचा असा प्लॅन आहे का अजून 9 वाजायला 15 मिनटं बाकी आहे, तर आपण आता तिथं पोह्याचा नाश्ता करू, थोडी लस्सी वगैरे देखील आपण तिथं पिऊ. आणि हे आपले मित्र भेटलेले. हा, क्या नाम आपका?
भूपेंद्र.
भूपेंद्र. आणि भूपेंद्र कुठून आले तुम्ही? कहाँ से आए आप?
यूपी से.
यूपी से. आणि बलिहार, बलिया, बलिया, हाँ अच्छा, बलिया जिला, रामनाथ कोविंद जी का जिला, राष्ट्रपति जी का जिला, मालूम है ना?
बलिया. बलिया बलिया. हाँ, बागी बलिया. या।
मैं बलिया में साइकिल से आया था.
अच्छा.
हाँ चलो, अच्छा लगा भूपेंद्र से जी से मिलके. मी तुम्हाला मंदिराच्या ज्या चौकात आहे ना काय मिळतं लस्सीचं आणि ताकाचं कसं राहतं ते दाखवतो, तुम्ही बघा आता ते. हे देखिए, यहाँ का आपल्या द्वारक्यातला स्पेशल पोहा, शेव पोहा म्हणता याला, आणि ह्याच आपण खायला थांबलोय आता. आणि दुपारचं जेवण देखील इथे आहे बघा, माधव स्पेशल काठियावाडी अनलिमिटेड थाली 170 रुपयामध्ये ही थाली आहे. आणि हा सकाळच्या नाश्त्याचा मेनू इथे आहे बघा, हा चाय 20, कॉफी 30, बोनविटा 40, स्पेशल पोहा 30, समोसा 40, अशा रीतीने हे इथला मेनू आहे संपूर्ण. चला खाऊया पोहे आणि सुरू करूया. पोह्याचा मस्त नाश्ता करून जेव्हा आपण बाहेर येतो ना मित्रांनो इथं, तर हे इथं बाहेर असे बसलेले असतात दह्याचा ग्लास घेऊन. हे बघा, हे असं दही राहतं इथं. हे छाछ आहे क्या? छाछ, हां हां हां, हे बघा.
काले काले भैंस का वाइट वाइट दही मक्खन वाला, ये काले काले भैंस का वाइट वाइट दही छाछ, ब्लैक बफेलो वाइट बटर मिल्क द्वारका आया है.
<laughs> तर अशा रीतीने हे बघा, हे पूर्ण राहिलेलं असतं दही. नहीं नहीं नहीं, उनके पास आया था मैं. हाँ, आणि हे बघा, हे दही, मक्खन, मक्खन वाला दही दो एक.
आओ मक्खन वाला दही पियो जीरा
क्या ग्लास रहता है ये?
खाली 20 रुपया.
हाँ दे दो. पाहू आपण आता.
आओ दही पियो जीरा मसाला माखन वाला.
बेस्ट आहे, एकदम मस्त आहे. जर तुम्ही आले ना कधी तर नाश्ता करून किंवा न नाश्ता करता डायरेक्ट तुम्ही इथे या आणि ह्या दह्याचा ग्लास नक्की प्या, मस्त मक्खनवाला दही. ओके. तर ही या मंदिराच्या याच्या लाईनीत लागलो आहे आपण आता, जिथं आपलं सामान जमान होईल तिथं त्या लाईनीत आता लागलेलो आहे आपण. ही गाय का बरं येते पुढं?
तर फायनली 11:20 वाजता आपण आपल्या बॅग्स इथून घेतलेल्या आहे. चलो ओके भाई, ओके भाई, ओके. आणि आता इथून पुढं चाललो आहे आपण, जिथं ज्या चौकातून आपण खाली आलो होतो, वर आलो होतो दर्शन करायला, त्याच चौकाकडं. आणि तिथून आपण आता मंदिर पाहण्याचं वेगळे वेगळे मंदिर व्हिजिट करू आपण. लहान मुलं जर बरोबर असेल तर हे बघा, हे आपलं वाद्य बासुरीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात.
द्वारकाधीश मंदिरमध्ये मोबाईल, कॅमेरा काहीही अलाउड नाही, त्याच्यामुळं मधले दृश्य मी तुम्हाला काही दाखवू शकलो नाही. द्वारकाधीश मंदिराची माहिती सांगायचं झालं तर ते ऐतिहासिक, धार्मिक आणि वास्तुशास्त्रीयदृष्ट्या अतिशय मौल्यवान स्थान आहे. त्याची पौराणिक स्थापना, प्रवाहातील पुनर्निर्माण, भव्य स्थापत्य आणि चार धाम तीर्थातील महत्त्वपूर्ण स्थान, त्यामुळे ते हिंदू भक्तांसाठी अत्यंत पवित्र स्थान आहे.
इथून जर तुम्हाला बेट द्वारका, रुक्मिणी मंदिर, गोपी तलाव जायचं असेल तर इथूनच तुम्हाला ऑटो भेटते. आता हे इथले ऑटोवाले यांच्याशीच आम्ही पूर्ण फिरायचं असेल तर 200 रुपये जातो आपण शेअरिंगनुसार. आणि जर तुम्हाला हे फिरून फक्त बेट द्वारकालाच उतरायचं असेल तर 150 रुपयामध्ये तुम्ही जातात. तर आम्हाला देखील आता एवढं फिरून बेट द्वारकालाच उतरायचं आहे म्हणून 150 रुपयेमध्ये जाऊ आम्ही. परंतु अजून बराच वेळ आहे, तोपर्यंत आम्ही आता इथून खाली हे जे मंदिर आहे वेगळे वेगळे ते पाहू आणि मग नंतर इथे येऊन रिक्षाने बेट द्वारकाकडे जाऊ. आणि हा जोडणारा सुदामा सेतू आपण पाहत आहोत, परंतु आता हा बंद करण्यात आला. हे बंद है क्या अभी? मतलब बंदी है क्या? बंदी है, अच्छा. आता सध्या बंदच आहे ते. हे समोर मंदिर आपण दर्शन करून असं येतो आणि आता इथून आपण सर्व मंदिराचं दर्शन करत पुढे जातो. हे शंकराचार्य मठ शारदापीठ हे देखील आपण पाहतोय.
गोमती नदी आणि अरबी समुद्राचा संगम जिथं झालेला आहे तिथंच द्वारकाधीश मंदिर आहे.
नंतर आपण जेव्हा पुढे येतो ना, जिथं आम्ही जेवण केलं बॅग घेण्याच्या आधी, ते हे यात्रिक भोजन प्रसादालय सकाळी 11 ते 1:30 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7 ते 9:30 वाजेपर्यंत. आणि फक्त 30 रुपयाचं कुपन घेऊन आपण मस्त भोजन करू शकतो आणि खूप चांगलं अन्नक्षेत्र आहे ते. तुम्ही जर आले तर नक्कीच इथं भोजन करा. जेव्हा आपण त्या चौकातून खाली येतो, जिथं आपण आता सुदामा सेतू पाहिला, सुदामा सेतूपासूनच सरळ येणाऱ्या रोडने तुम्ही पुढे येतात आणि मग इथं भोजन करतात. आणि भोजन करून झाल्यानंतर मग तुम्ही ह्याच रोडने पुढे जाऊन हे बाकीचे वशिष्ठ ऋषी, गोमती माता, महालक्ष्मी माता असं वेगळे वेगळे मंदिर आपण पाहू शकतो.
पौराणिक मान्यतेनुसार श्रीकृष्णांचे प्रपौत्र वज्रनाथ यांनी सुमारे 2500 वर्षापूर्वी हे मंदिर बांधल्याचे सांगितले जाते. विद्वानांचा अंदाज हा मंदिराचा पत्ता सिंधू संस्कृती किंवा मौर्य युगाशी जुळतो. पुरातात्विक पुरावे सुमारे 2200 ते 2500 वर्ष जुने असल्याचे सूचित करतात.
आदिशंकराचार्यांनी भारताच्या चार दिशांमध्ये जे चार मठ स्थापन केले होते त्यातील एक शारदा मठ आजही इथं कार्यरत आहे. मंदिरावरील जो ध्वज आहे तो दिवसातून 5 वेळा बदलला जातो. सूर्य आणि चंद्र यांची प्रतीकं त्या ध्वजावर आहे. मंदिरास दोन मुख्य प्रवेशद्वार आहे. एक मुख्य प्रवेशद्वार म्हणजे ते आहे मुक्तीचं द्वार आणि दुसरं स्वर्गद्वार. ते याजवळ गोमती नदीकडून 56 पायऱ्या आहेत. द्वारकाधीश मंदिराचा मुख्य परिसर 43 मीटर उंच असून तो दूरपर्यंत पसरलेला आहे. दर्शनाचं वेळापत्रक सकाळी 7 ते दुपारी 12:30 पर्यंत मंदिर उघडं असतं आणि सायंकाळी 5 ते 9:30च्या दरम्यान मंदिर उघडं असतं.
आणि त्याच्या शेवटच्या टोकाला जे मंदिर आहे तुम्ही पाहताय माझ्या मागं, श्री संगम नारायणजी का मंदिर. आता मंदिराच्या वरती तर काय आपल्याला जाऊ देत नाही, परंतु मंदिरात जाऊन मी दाखवतो तुम्हाला. हे शेवटचं मंदिर आहे आपल्या ह्या पॉईंटमधलं. आणि मध्ये जाऊ आपण मंदिरात. तुम्हाला मी इथून बाहेरचं दृश्य दाखवतो. आणि समोर जो फडकतोय तो आपल्या द्वारकाधीश मंदिराचा पताका. तर जाऊ आपण आता मंदिरामध्ये, इथं शेवटचं मंदिर दर्शन करू. तर आता द्वारकामधले मंदिरं फिरून आपण चाललेलो इथून Rukmini माता मंदिर, गोपी तलाव आणि बेट द्वारकाकडे. ऑटोवाला आमच्या बरोबरच आहे आणि आम्ही दोघं अजून 6 जण आहे. 150 रुपये एक जणाचे. पाहूया आता किती वेळ लागतो आणि कशा रीतीने पूर्ण आपण आता फिरू शकतो. तर मंदिरापासून बराच अंतर पुढं चालत आल्यानंतर हे मोठं ऑटो स्टँड आपल्याला दिसतं आणि संपूर्ण बेट द्वारका नागेश्वरकडे जाणाऱ्या गाड्या इथं लागलेल्या आपल्याला दिसून येतात.
द्वारकाधीश मंदिराचं दर्शन करून द्वारका फिरून द्वारकेपासूनच पुढे आपल्याला जर नागेश्वर ज्योतिर्लिंगाकडे जायचं असेल तर ह्या ऑटो स्टँडवर यायचं आणि इथून शेअरिंगमधल्या ऑटो चालतात त्या नागेश्वर धामपर्यंत जातात. त्यामध्ये आपल्याला ते रुक्मिणी मंदिर, गोपी तलाव आणि नागेश्वर धाम मंदिराचं दर्शन करवतात. बसची सुविधा कशी उपलब्ध आहे त्याची माहिती काही जास्त काढली नाही मी, कारण की द्वारकाधीश मंदिरपासून बसस्टँडचं अंतर हे दूर आहे आणि बस ही मात्र फक्त नागेश्वर धामपर्यंत जाईल. ते रुक्मिणी माता मंदिरामध्ये थांबणार का नाही याची माहिती जास्त उपलब्ध नाही. तर आता आपण पोहोचलेलो आहे रुक्मिणी माता मंदिरामध्ये, तर जाऊया दर्शन करूया.
रुक्मिणी देवी मंदिर हे द्वारका शहरापासून साधारण 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि मिथकानुसार हे मंदिर श्रीकृष्णांच्या पत्नी रुक्मिणी देवीस समर्पित असून त्यांच्या वियोगाच्या कथेशी देखील जोडलेलं आहे. काही स्रोतांनुसार मंदिराची मूळ स्थापना 2500 वर्षांपूर्वी झाली असावी, मात्र सध्याची संरचना ही 12व्या शतकाची असल्याचे मानले जाते. मंदिर हे नागर शैलीत बांधले असून त्याचा शिखर उंच आणि नक्षी दर्शनीय आहे. बाह्य भिंतीवर देवता, मानव आकृती, नरधर, हत्ती अशा सुंदर किनाऱ्यांची नक्षीकाम केलेले आहे. मंडपाचा छप्पर गुंबददार असून त्यावर चौकोनी जाळीदार खिडक्या आहेत. हे पारंपरिक नागर शैलीपेक्षा अनोखे वैशिष्ट्य आहे. गर्भगृहामध्ये मोबाईल अलाउड नव्हता. गर्भगृहामध्ये देवी रुक्मिणीची सुंदर मरबळी मूर्ती आहे, ज्यात तिला 4 हात, शंख, चक्र, गदा व पद्म या वस्तू धारण आहे. रुक्मिणी देवी मंदिरामध्ये जलदानाचं देखील फार महत्त्व आहे. भक्तांना पाणी भेट देणं इथं शुभ असतं. काही भक्त 1001 लिटर पाणी दान करत असल्याची प्रथा आहे.
तर रुक्मिणी मातेचं मंदिराचं दर्शन घेऊन जेव्हा आपण पुढं जातो ते जातो नागेश्वर मंदिराकडं. आणि नागेश्वर मंदिराचं अंतर जे आहे इथून ते जवळपास 21 किलोमीटर आहे. आणि ऑटो पहा तुम्ही काही अशा रीतीने पूर्णपणे भरलेली आहे आपली, संपूर्ण 10 सीटं भरलेली आहे ऑटोमध्ये. हे गाव का क्या नाम है?
ये द्वारका ही है.
द्वारका ही का गाव है क्या? छोटे छोटे ते जे मासे मच्छीमार करने वाले हैं, मासेमारी करणारे. आणि हा लागला हायवे आपला नागेश्वरचा. आता इथून
नागेश्वर ज्योतिर्लिंग हे गुजरातमधील द्वारका शहरापासून जवळपास 17 ते 18 किलोमीटर अंतरावर आहे आणि गोमती नदीच्या पश्चिम किनाऱ्यावर हे स्थित आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं 12 ज्योतिर्लिंगांमधलं 8वं स्थान आहे.
तर बरोबर 1 वाजून 50 मिनिटांनी आपला प्रवास आलेला आहे तो नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या इथं. सेतुबंधे तू रामेशम नागेशम दारुकावने, दारुकावनमध्ये उपस्थित असलेले आपले महादेव ज्योतिर्लिंग, त्यांचं दर्शन करण्यासाठी. ही दारुकावनाची देखील फार मोठी स्टोरी आहे आपल्या महादेव मंदिराची. तर आपण दर्शन घेऊ नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं आणि संपूर्ण माहिती काय ते तुम्हाला आता दाखवतो मी इथली. नागेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा मागं पार्किंगचा एरिया आहे, मध्ये हे दुकानं आहे आणि मग इथून आपला मंदिराचा प्रवेश सुरू होतो. मंदिरामध्ये मोबाईल वगैरे सर्व अलाउड आहे, त्याच्यामुळं आता मोबाईल घेऊनच मध्ये जाईल मी, परंतु मधला गर्भगृहाचं काही दाखवू शकणार नाही. तर जाऊया आपण आता मंदिरात दर्शन करण्यासाठी.
याला नागनाथ मंदिर असंही म्हटलं जातं.
स्कंदपुराण, शिवपुराण आणि पद्मपुराणात याचा उल्लेख आहे. एकदा सुप्रिया नावाच्या भक्ताला दरुक नावाच्या राक्षसाने पकडलं आणि समुद्राच्या मध्यभागी कैद केलं. सुप्रियाने तिथे शिवाची आराधना केली. शिव प्रकट झाले, दरुकाचा वध केला आणि सुप्रियाला मुक्त केले. त्यावेळी शिवाने येथे ज्योतिर्लिंग रूपात प्रकट होऊन सदैव वास करण्याचे वचन दिले. श्रावण महिना सुरू असल्यामुळे मंदिरात बरीचशी गर्दी आज आपल्याला दिसत आहे. मंदिराची रचनाविषयी सांगायचं झालं तर मंदिर सुमारे 25 मीटर उंच असून खूप भव्य आहे. मंदिराचा शिखर आपल्याला दूरवरूनही दिसतो. मंदिरात मोठी दक्षिणमुखी शिवलिंगांची मूर्ती आहे. येथे एक विशाल शिवाची बसलेली 25 मीटर उंच मूर्ती बाहेर आहे, जी पर्यटकांसाठी आकर्षण आहे, जे आपण जेव्हा इथं प्रवेश करत होतो तेव्हाच आपल्याला दिसून आली. श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. भक्त नागेश्वराच्या दर्शनानंतर द्वारकाधीश, रुक्मिणी माता आणि बेट द्वारका येथेही जातात किंवा व्हाईस वर्सात म्हणजे किंवा उलट येतात. जसं आपण आलो द्वारकाधीश मंदिर, रुक्मिणी माता आणि आता नागेश्वर धाम. या मंदिराचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे तर नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन केल्याने सर्पदोष नष्ट होतो, भीती आणि अडथळे दूर होतात, साधकाला निर्भयता आणि आत्मबल प्राप्त होते. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये मंदिरात विशेष पूजाविधी, रुद्राभिषेक आणि भोलेनाथाचं भजन केलं जातं. विशेष माहिती म्हणजे सौराष्ट्रातील आपण दर्शन करत असलेलो हे दुसरं ज्योतिर्लिंग आहे. प्रथम ज्योतिर्लिंग आपण सोमनाथचं दर्शन केलं आणि हे द्वितीय ज्योतिर्लिंग नागनाथचं आपण दर्शन करत आहोत. या ठिकाणी शिवलिंगाला स्वयंभू मानले जाते. शिवलिंगाचे दर्शन करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण नक्कीच जप करून थोडी ध्यानधारणा देखील मंदिरात नक्की करावी. नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या बाहेर बसलेली शिवाची जी मूर्ती आहे ती 25 मीटर उंच भव्य मूर्ती आहे, जी पर्यटकांचं आकर्षण आहे.
तर आता वाजले जवळपास 3:15 आणि आता आपला पुढचा पॉईंट येतो इथला गोपी तलाव. तर जाऊया आता गोपी तलाव. इथून 5 किलोमीटरचं अंतर आहे. 3:30 वाजता आपण पोहोचलेलो आहे. आता आपला तिसरा पॉईंट गोपी तलाव. इथं गोपी तलाव इथं एक मोठासा तलाव आहे आणि त्या तलावाची माहिती अशी आहे की
जेव्हा भगवान श्रीकृष्ण मथुरेत गेले तेव्हा गोपींनी त्यांची खूप आठवण काढली.
नंतर श्रीकृष्णांनी द्वारका नगरी स्थापन केली आणि येथे आल्यानंतर गोपींनी श्रीकृष्णांचे दर्शन घेतले. भगवान श्रीकृष्णांच्या सान्निध्यात त्या इतक्या तल्लीन झाल्या की त्यांनी आपले देह त्यागून येथेच कृष्णात लीन झाल्या. असे मानले जाते की गोपींचे शरीर येथे पिवळ्या मातीच्या रूपात परिवर्तित झाले, म्हणून या ठिकाणची वाळू पिवळसर आहे आणि तिला गोपीचंदन म्हणतात. आपण जे गोपीचंदन घेतो, जे गोपीचंदन उगळून देवाच्या कपाळी माथी लावतो, तेच गोपीचंदन नाव ह्या गोपी तलावामुळेच. गोपी तलावातील गोपीचंदन आजही भक्त पवित्र मानतात आणि कपाळावर तिलक म्हणून लावतात. असे मानले जाते की हे चंदन पापांचा नाश करून आध्यात्मिक शुद्धी देते. श्रीकृष्णाच्या बाललीला आणि वृंदावनातील प्रेम भावना आठवण्यासाठी हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. आपण जो हा तलाव पाहतो आहे तोच हा गोपी तलाव आणि तलावाजवळ आपण जे मंदिराचं दर्शन घेतलं तेच गोपींच्या स्मृतीत पूजा केली जाते. हा संपूर्ण परिसर अत्यंत शांत आणि रमणीय आहे. भक्त ध्यान आणि कीर्तनासाठी येथे बसतात. फायनली 3 वाजून 50 मिनिटांनी आपला प्रवास सुरू झाला ते द्वारकेमधलं शेवटचा पॉईंट बघण्यासाठी बेट द्वारकेकडे जाण्यासाठी. 21 किलोमीटरचं अंतर आहे बेट द्वारकेचं गोपी तलावापासून आणि द्वारकेमधलं हे शेवटचं ठिकाण. बेट द्वारकेकडं जाताना आधी जेव्हा आपण जायचो तेव्हा होडीच्या साह्याने किंवा शेअरिंग ज्या नाव चालायच्या समुद्रातून त्याच्या साह्याने, परंतु आता नव्याने जो हा सुदर्शन सेतू बांधण्यात आलेला आहे त्याच्यामुळं वाहतूक ही सुकर आणि सोयीस्कर झालेली आहे, आपल्याला लवकर पोहोचता येते. द्वारका आणि बेट द्वारकेला जोडणारा सेतूच हा सुदर्शन सेतू म्हणून ओळखला जातो. हा पूल अरबी समुद्रावर बांधलेला आहे. भारताचा सर्वात लांब केबल स्टे ब्रिज म्हणून हा ओळखला जातो. याची लांबी सुमारे 2.3 किलोमीटर आहे. हा पूल द्वारका आणि बेट द्वारका यामधील समुद्र प्रवासासाठी सर्वात मोठी सुविधा झालेली आहे. याआधी जेव्हा आपण यायचो तर आपण तेव्हा द्वारकेवरून बेट द्वारकेला जाण्यासाठी आपल्याला फेरीबोट घ्यावी लागायची, परंतु आता सुदर्शन सेतूमुळे आपल्याला वाहनाने थेट पोहोचता येते. पुलाच्या दोन्ही बाजूने पादचारी मार्ग आहे, जेथून समुद्राचे अप्रतिम दृश्य आपल्याला दिसते. पुलावर भगवान श्रीकृष्णाचे सुदर्शन चक्र आणि गीतेचा श्लोक कोरलेला आहे. रात्रीच्या वेळी पुलावर लाइटिंग शो होतो, जो पर्यटकांना आकर्षित करतो.
फायनली 4:45 वाजता आपण पोहोचलोय आता बेट द्वारका. आत्ताच तुम्ही सुदर्शन सेतूचं एकदम सुंदर असं दृश्य पाहिलं असेल आणि त्याच सुदर्शन सेतूवरून आपण पोहोचतो बेट द्वारका. आता बेट द्वारकेमध्ये आपण कोणते कोणते मंदिर पाहणार ते आपण आता जाऊया आणि बघूया. बॅगचं ओझं खूप होतंय मला, पाहूया आता क्लॉक रूममध्ये आपण बॅग ठेवू आणि मग आपण आपले मंदिरं बघूया.
बेट द्वारका असं ठिकाण आहे की जे चारही बाजूंनी समुद्राने वेढलेले आहे. इथे आपण कोणते कोणते मंदिर पाहू शकतो तर श्री द्वारकाधीश मंदिर हे मुख्य मंदिर, दुसरं हनुमान दांडी मंदिर आणि तिसरं देवी राधिका माता मंदिर.
द्वारकाधीश मंदिराचं दर्शन होऊन बेट द्वारकावरून आपण आता ओखा रेल्वे स्टेशनला चाललेलो आहे. बेट द्वारकाला बाहेरच ऑटो स्टँड आहे, तिथून तुम्ही ओखाच्या बस स्टँडवर जाऊ शकतात, ओखाच्या रेल्वे स्टेशनवर जाऊ शकतात. ओखाच्या रेल्वे स्टेशनवर जाण्यासाठी 30 रुपये तिकीट देऊन आपण आता चाललेलो आहे ऑटोने.
बेट द्वारका म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं निवासस्थान मानलं जातं. असं मानलं जातं का भगवान श्रीकृष्णांनी येथेच सुवर्ण सिंहासनावर बसून द्वारका राज्याचा कारभार पाहिला. महाभारत आणि हरिवंश पुराणानुसार सुदामा आणि कृष्णांची भेट येथेच झाली होती. सुदामा चरित्र येथेच घडले होते. येथे मिळालेल्या पुरातत्व अवशेषांनुसार असे दिसते की प्राचीन द्वारका नगरी याच परिसरात होती. फायनली संपूर्ण द्वारका नगरीचं दर्शन करून आपण चाललेलो आहोत आता ओखा रेल्वे स्टेशनवर. द्वारका तसं एक दिवसात आपण पूर्ण फिरू शकत नाही, परंतु व्यस्त कार्यक्रमामुळं मी एका दिवसात आपण कसं फिरू शकतो हे दाखवलं आणि आलोय आता ओखा स्टेशनवर.
तर ह्या व्हिडिओत मी तुम्हाला द्वारकेमध्ये तुम्ही काय काय पाहू शकता, कशा रीतीने फिरू शकता हे संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओत आपण शेवट पोहोचलो होतो ते बेट द्वारकाला. बेट द्वारकावरून 30 रुपयाची ऑटो करून आपण येतो ओखा रेल्वे स्टेशनला. ओखा रेल्वे स्टेशनचं अंतर जवळपास 3 किलोमीटरचं आहे आणि मग आपली यात्रा इथून समाप्त होते. तर अशा रीतीने द्वारकेचा हा संपूर्ण व्हिडिओ पाहून आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हर हर महादेव. धन्यवाद.